सिमला मिरची क्रॉप डिसीज, येलो मोजे व्हायरस आणि लिप कर्ली व्हायरस आणि कोकडा, दोन्ही तिन्ही पण आहे याच्यात.
हं. त्यासाठी काय आहे मग? आणि ते एक
अँटीव्हायरस अँटीव्हायरस कलेक्शन असतं त्याच्यात.
सर याच्यामध्ये एक थ्रिप्स, ब्लॅक थ्रिप्स आहे याच्यामध्ये फुलामध्ये.
हां हो, ते अँटीव्हायरस कलेक्शनमध्ये जातं आहे सगळं. कसं असतं माहिती आहे का, पान डॅमेज हां तर सेटिंग डॅमेज, सेटिंग डॅमेज तर फ फुल डॅमेज, फुल डॅमेज ते फळ डॅमेज.
हं.
आणि रूट झोनचा जो प्रॉब्लेम असतो, रूट झोनचा
हं. हं.
हे बघा मुळ्यावर पण असतो, दिसते का? ही मुळी वाकडी तिकडे व्हायला लागली, सरळ चला ना हां.
हो हो.
आणि ही मुळीच्या समोरचं जे न्यूट्रिशन उचलायचं जे मूळ असते ना, पांढरं मूळ आपण ज्याला म्हणतो हां, तर पांढरं मूळ इथं जवळपास नाहीच आहे हां.
हं. हं.
जे आहे ते तुमच्या अगोदरच्या मुळे आहेत. मुळी एकदम फ्रेश पाहिजे. बघा हे मुळी पूर्ण डॅमेज झालेली आहे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत.
याला काय मग?
ते ड्रेंचिंग सोडून द्यायची आपली, ही ड्रेंचिंग आली ना त्याच्यात हां, त्यांना शंभर टक्के कमी होतं.
हं. त्याने होईल का कवर?
हे जे हे फळाचा तुमचा प्रॉब्लेम आहे हां, हे पण कमी होऊन जाते, पानं तुमचे क्लिअर होतात, फळ डॅमेज होणार नाही.
हं.
पुढचं पुढचं
सॅम्पल कशी?
झेंडू तीमध्ये तुम्ही लावलाय ना, तसा प्रत्येक बेडमध्ये दोन चार दोन चार झाडं पाहिजे.
हं. हं.
इथं इथं आणि जे हे हे जे झाड आलं आहे ना, मला वाटतं धोत्र्याचंच आहे हां हां ते काढून टाका.
हो, ते ते काढून टाकायचे.
आणि पुढच्या प्लॉटमध्ये हे नाही केलं तरी धोत्र्याचं रोप टाका जा कुठंतरी. धोत्रा असतो ना धोत्रा, हां, धोत्र्याचे दहावीस झाड पाहिजे आपल्या याच्यात.
हं. पाहिजे.
हां, सेटिंगसाठी सेटिंगसाठी आणि याच्यासाठी परागीकरणासाठी आणि डिसीजसाठी पण ते काम करतात. हे व्हायरससाठी काम करतात, ते पोक्या गोंगा रोगासाठी काम करते.
रवी, धोत्रेची झाडं पाहिजे दहा वीस या प्लॉटमध्ये.
धोत्रा, झेंडू फुलाचे दोन तीन प्रकारचे फुलं जरी लावले तुम्ही तर ते चालते. दोन तीन प्रकारचे फुलं आणि धोत्रा मात्र टाका आवश्यक दहावी झाड. मोजून बघा झालं का बारा इंच?
बारा इंच झाला असणार.
बारा इंच आणि बेड आहे आपलं सहा इंच, अठरा इंच झालं.
हम्म.
पंधरा इंचापेक्षा खाली नाही जात मूळ शिमलाची.
हम्म. झालं.
बस झालं, बस झालं.
ठीक आहे मग.
झाली ना किलो दीड किलो घेतली ना?
हो, दोन किलोच्या वर आहे.
हो बस, बरोबर.
तिच्या ओळखीसाठी काय टाका लागेल? इकडली इकडली
कशाची?
त्याच्या ओळखीसाठी मिरचीतली हीच आहे पॉलीबॅग.
नाही नाही हां चिट्टी टाकायची ना,
ते टाकू, ते टाका लागेल ना.
टाकू ना.
किती जागेवर नाही इकडे चालतं.
तिकडची आता केळीची जर घ्यायची ना, केळीचं जवळपास बेडच्या खाली जर घेतलं तुम्ही, आता केळी आहे का त्या रानामध्ये जिथं केळी घ्यायची तिथं?
इथं नाही, चणा आहे आता त्याच्याजवळ.
ते नाही का मग प्लेन जमीन आहे. हां हां प्लेन जमीन आहे म्हणल्यावर एक फूट खोदा.
हां. ती.